तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी नगरपालिकेमध्ये एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिन उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न. भारत देशात पंधरा ऑगस्ट मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरा करण्यात येतो. त्या दिवशी ध्वजारोहण करून स्वातंत्र्यवीरांना स्मरण करण्यात येतं, त्यांना मानवंदना देण्यात येते. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक ज्ञात अज्ञात स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे. म्हणूनच आज आपण भारतात ताट मानेने स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देत नगराध्यक्ष सोनल कोटडिया यांनी या ध्वजारोहण प्रसंगी आपल्या भावना व्यक्त केल्या. प्रारंभी महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. नगराध्यक्ष सोनल कोटडिया यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीत गायन करून यावेळी तिरंग्याला मानवंदना देण्यात आली.
आज तिथं आपण जो राष्ट्र ध्वज जे आनंदाने आणि उत्साहाने फडकवतो, हे फडकवण्यासाठी आपल्या देशातले कितीतरी जणांनी देशासाठी स्वतःच्या जीवाची, स्वतःच्या घराची राखरांगोळी किंवा आहुती देऊन, त्यांचं बलिदान देऊन आपण त्यांच्या बलिदानावर आज स्वातंत्र्योत्सव अतिशय अभिमानाने, ताटमानेने आणि उत्साहाने इथे साजरा करतो. सर्वप्रथम इथे जमलेल्या सगळ्यांना स्वागतम सुस्वागतम. आज महात्मा गांधीजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चरण स्पर्श करून तिथं आपल्या भागाच्या लाडक्या आमदार सौ शशिकला जोल्ले वहिनीजी काही कारणामुळे थोडासा लेट झाल्यामुळे उपस्थित नाही राहू शकल्या, पण त्यांनी आपल्याला त्याच्यासाठी प्रजासत्ताक दिनासाठी शुभाशय सांगितलेला आहे. आणि राष्ट्रासाठी दोनच गोष्टी सांगायच्या वाटतात की ए मेरे वतन के लोगो हे जे आपण म्हणतो त्याला खरोखर डोळ्यात पाणी येतं की त्यांनी आपल्यासाठी खरोखर खूप मोठं बलिदान केलेलं आहे, आहुती दिलेली आहे. आणि आज आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांच्यामुळे भारत चंद्रावर पोचलेला आहे, कुठल्या कुठे पोचलेला आहे आणि भरपूर विकास, प्रगती भरपूर त्यांनी करत आहेत. आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपण सगळ्यांनी एकजुटीनं, एक साथीनं पुढे जायचंय एवढं सांगून.
यावेळी आयुक्त गणपती पाटील, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, सभापती डॉक्टर जसराज गिरे, नगरसेवक विलास गाडीवड्डर, बाळासाहेब देसाई सरकार, शौकत मणेर, राजू गुंदेशा, जयवंत भाटले, श्रीमंत दादाराजे निपाणकर सरकार, दिलीप पठाडे, विजय टवळे, दीपक पाटील, नगरसेविका गीता बागडे, कावेरी मिरचे, अरुणा मुतकुडे, प्रभावती सूर्यवंशी, सुजाता कदम, सविता पाटील, भोंगाळे मॅडम यांच्यासह अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग उपस्थित होता.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.